श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरातील प्रत्येक गोष्टींसाठी काही नियम देण्यात आले आहेत. घरातील गोष्टींचा परिणाम माणसाच्या आयुष्यावर होत असतो. त्याचप्रमाणे आपल्या झोपण्याच्या पद्धतीचा परिणाम आपल्या आरोग्यावर आणि संपत्तीवर होत असतो. झोपताना काही वस्तू सोबत ठेवल्याने व्यक्ती अनेक आर्थिक आणि मानसिक समस्यांमध्ये वाढ करून घेत असतो. तसेच अशा देखील काही वस्तू आहे की ज्या आपण झोपताना जवळ ठेवल्यावरती आपली आर्थिक टंचाई देखील दूर होते. घरामध्ये कधीही पैशाची कमतरता भासत नाही. घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील नांदते. तर आपण झोपताना bedjvalkontyavastuthevavyat आणि कोणत्या वस्तू ठेवू नये याबद्दलची सर्व माहिती या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता आपण पहिल्यांदा बघणार आहोत की bedjvalkontyavastuthevavyat की ज्यामुळे आपल्याला कधीही पैशाची कमतरता भासणार नाही, तसेच आपली कधीही धनहानी होणार नाही, घरामध्ये पैसा यायला सुरुवात होईल. तर पलंगावर हळदीचा एक गोळा ठेवल्याने नोकरीत वाढ होते आणि संपत्तीची कधीच कमतरता भासत नाही. तुम्हाला जर नवीन नोकरी पाहिजे असेल किंवा व्यवसाय हा व्यवस्थितरित्या चालत नसेल तर अशा व्यक्तींनी पलंगाजवळ हळदीचा एक गोळा जरूर ठेवावा. यामुळे कधीही आपली नोकरी किंवा व्यवसायामध्ये हानी होत नाही व आपल्याला नवीन नवीन संधी उत्पन्न होत असतात. तसेच तुळशीचे पान ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते, कारण ते भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. तुम्हाला जर तुमच्यामध्ये तसेच तुमच्या सभोवताली सकारात्मक ऊर्जा हवी असेल तर तुळशीचे पान नक्की झोपताना जवळ ठेवावे. तसेच जर तुम्ही उशीजवळ हिरवी वेलची ठेवली तर आपल्या लवकरच भाग्योदय होईल. अगदी तुम्ही उशीखाली देखील हिरवी वेलची ठेवू शकता. फक्त ही वेलची तुटलेली नसावी, पूर्ण जी अख्खी वेलची असेल ती हिरवी वेलची आपल्याला उशीखाली ठेवायची आहे. अगदी तुम्हाला वाटत असेल की आपल्या मुलांना कधीही कसलीच कमतरता ही भासू नये, त्यांची अभ्यासात प्रगती व्हावी, नोकरीत प्रगती व्हावी, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्या मुलांची जर प्रगती तुम्हाला व्हावी असे वाटत असेल तर तुम्ही त्यांच्या उशीच्या खाली हिरवी वेलची जरूर ठेवू शकता. यामुळे तुम्हाला त्याचे शुभ परिणाम नक्की बघायला मिळतील. मग हा उपाय तुम्ही कधीपासून सुरू करू शकता? तर अमावस्या सोडून कोणत्या पण तिथीला तुम्ही हे उपाय करायला सुरुवात केली तरी पण चालेल. फक्त आपल्याला जेव्हा मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपण हे उपाय व सेवा ही करायची नाही. अगदी ताई, दादा, आजी, आजोबा, लहान मुले कुणी पण ही सेवा हे उपाय करू शकता. तसेच डोक्याजवळ लसणाची पाकळी ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा तुमच्या जवळ येण्यापासून रोखते. तसेच अशा काही वस्तू आहे की ज्या आपण झोपताना चुकूनही जवळ ठेवू नये.
त्यामध्ये पहिली वस्तू म्हणजे पादत्राणे. वास्तुशास्त्रानुसार शूज आणि चप्पल कधीही डोक्याजवळ किंवा पलंगाखाली ठेवू नयेत. त्याचा आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. तुम्हाला आरोग्याशी संबंधित अनेक समस्यांचा सामना करावा लागू शकतो. अगदी तुमच्या लहान बाळाची चप्पल किंवा शूज असतील तर ते देखील आपल्याला पलंगाखाली ठेवायचे नाही किंवा तुम्ही जिथे झोपत असाल तिथे जवळ आपल्याला हे ठेवायचे नाही. तसेच भरपूर वेळा आपली मुले अभ्यास करता करता झोपी जातात किंवा आपण देखील एखादं पुस्तक वाचत असलो तर ते वाचन करतानाच आपण झोपी जातो. वास्तुशास्त्रानुसार अभ्यासाशी संबंधित कोणतीही वस्तू उशीखाली ठेवू नका. यामध्ये वर्तमानपत्र किंवा पुस्तक इत्यादींचा समावेश आहे. यामुळे विद्येचा अपमान होतो आणि तुम्ही तुमच्या ध्येयापासून दूर जाता. त्याचप्रमाणे तुमच्या कार्यात विघ्नांमध्ये वाढ होते. त्यामुळे या गोष्टी उशीखाली घेणे टाळावे. मुलं जर अभ्यास करता करता झोपी गेली असतील तर त्यांची पुस्तके तुम्ही साईडला ठेवावी, पण आपल्या उशीच्या अगदी जवळच पुस्तके कधीही ठेवू नये. आता आपण जेव्हा झोपत असतो तेव्हा सर्वांच्या जवळ मोबाईल हे असतातच आणि आपण अगदी आपल्या जवळ मोबाईल ठेवत असतो. तर आपण कधीही जवळ मोबाईल ठेवू नये. झोपताना आपला मोबाईल हा साईडलाच असावा. आपल्याजवळ जर मोबाईल असेल तर यामुळे मानसिक तणाव निर्माण होतो, ज्याचा तुमच्या झोपेवरही वाईट परिणाम होतो आणि इलेक्ट्रॉनिक गॅजेट्समधून निघणारी क्ष-किरणे आपल्या आरोग्यावर थेट परिणाम करत असतात. त्यामुळे कधीही झोपताना आपल्या डोक्याजवळ मोबाईल हा कधीही ठेवू नये. तसेच झोपताना कधीही पर्स किंवा पाकीट सोबत ठेवू नका. असे केल्याने व्यक्तीला सतत पैशाची चिंता भासत असते. यामुळे मानसिक तणावही निर्माण होतो. झोपताना तुम्ही पैसे कपाटात किंवा इतर कोणत्याही सुरक्षित ठिकाणी ठेवू शकता, पण आपल्याला कधीही पर्स किंवा पॉकेट असेल ते आपल्याला डोक्याजवळ, आपल्या उशीजवळ किंवा उशीखाली ठेवायचं नाही. आपण जर उशीखाली पॉकेट किंवा पर्स ठेवली किंवा पैसे ठेवले तर आपली धनहानी होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे या गोष्टींची आपण काळजी ही घेतलीच पाहिजे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.